पटेल वाल्मिक कराड हा जेलमधून लोकांना फोन करत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे माझ्या समोर एकाला वाल्मिकचा फोन आल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे यावर आपलं मत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पहिले शॉकिंग विषय काय मिळाला या राज्यात गृहमंत्री फडणीस साहेब बारकाईला लक्ष घालावं हे हो। राज्यासाठी घातक इतकं घातक एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक महाघातक जर जेलमधून संतोषभाई देशमुखांचा नंबर एकचा आरोपी आरोप जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस साहेब तुम्ही असता अजितदादा तर वेगळंच स्वप्न बघतायत की ज्या त्या सारमाड्याला का करमड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रीपद द्यायला जणू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार ठरलेत विनाश काले विपरीत बुद्धी अजितदादा यालाच म्हणलं जात विनाश काले विपरीत बुद्धी वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवण आणि ती मन तंतोतंत अजितदादाबद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडे बहुमतात गेलात तुम्ही पण विनाशाकडे चाललात तुम्ही कारण महादेव भाई मुंडेचे आरोपी तुम्ही पकडत नाहीये का तर तुम्हाला गुंडाच्या टोळे चालवणारा नेता जागवायचा जो संतोष भयाचा खून करून एक नंबरचा आरोपी मधी आहे तो जर बाहेर फोन करतोय इतकी जर मोबाईल आहे त्याला तर तुम्ही आता मंत्रीपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला तर ही बीड जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे न्यायचा का हा माझा प्रश्न आहे जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या ते जेलमधून पण बदला आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षेकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या आणि विनाकारण या जिल्ह्यातलं या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून होत आहे हत्या होत आहेत त्या थांबवा तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणं मंत्री मंत्रीपद वाटेत बसून तुम्ही वाटोळ करू नका आणि तो बोललाय तर आता फाशीच्या तातडीने शिक्षक जाऊ द्या आणि याची सखोल दादालाही आज आणि फडणवीस साहेबाला सांगतो रस्त्यावरती आता आम्ही येणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या